Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
चक्रीवादळामुळे भाटेगाव परिसरातील केळीची बागा उद्ध्वस्त, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. कळमनुरी तालुक्यातील भाटेगाव शिवारात काल झालेल्या चक्रीवादळामुळे केळीच्या बागेचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. दिनांक 27 एप्रिल सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान भाटेगाव येथील शेतकरी सुभाष वालू जाधव, अनिल रामराव चव्हाण, विशाल पोले, रामा राठोड यांच्या शेतातील तोंडाला आलेल्या केळीच्या बागेचे चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्याचबरोबर आखाड्यावरील पत्रे उडून जनावरे सुद्धा जखमी झाली आहेत. डोंगरकडा भाटेगाव परिसरात नगदी पीक म्हणून केळीची लागवड केली जाते. केळी या पिकासाठी लाखो रुपये खर्च करून निसर्ग मात्र तो एका क्षणात होत्याचं नव्हतं करून भुई सपाट करीत असल्यामुळे या भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करून आर्थिक संकटात सापडला आहे. काल झालेल्या चक्रीवादळामुळे या शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून अद्याप कोणताही नेता किंवा अधिकारी नुकसानीची पाहणी करण्यासाठी आले नसल्याने शेतकऱ्यांत संताप व्यक्त केला जात आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित या भागातील शेतीच्या नुकसानीची पाहणी करून पंचनामा करावा, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत तात्काळ जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.